टोपी नंतर राहू द्या आता.
हो मग खिशात आहे माझ्या काय तिकडे.
गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पा आले घरी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तीन वेळा प्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. एक पळी पाणी सोडून द्या. ओम गोविंदाय नमो नमः. यो देवः सवितास्माकं धियो धर्माभिगोचरे प्रैतस्य तद्भर्ग तद्वरेण उपास्महे. ओम नमो भगवते वासुदेवाय. पाच वेळा म्हणा.
ओम नमो ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम
ओम ह्रीं क्रों अं यं रं लं वं शं सं सं हं लं शं अः क्रो ह्रीं अं हंस सोहं अस्यां मूर्तो प्राण जीव सर्वेन्द्रियाणि वांग मनत्वक् चक्षु श्रोत्र जिह्वा घ्राण पाणि पाद पायुपस्थानि इह वागत सुखं चिरं तिष्ठन्तु नमः. गर्भाधानादि पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्रणाकृती करिष्ये. हा काढून घे. दुर्वाने डोळ्याच्या खाली पापणीला हळूच जरा लावायचं, तूप लावायचं आहे. अस्य प्राणा प्रतिष्ठन्तु अस्य प्राणाक्षरं तुंच अस्य देवतमर्चाय मामहेती च कश्चन. त्या दुर्वा इथे ठेवलं तरी चालतं, ताटात ठेवण्याचं ते ध्यान करायचं. मग एकदंत चतुर शूर्पकर्ण गजवक्त्र चतुर्भुजन पांच अंकुश धर अंकुशधरम देवम ध्यायस्ते सिद्धिविनायकम. पा पायापासून सुरुवात कर. हां. श्रीमन महागणाधिपती नमः. सर्वोपचारार्थे पंचामृत स्नानं समर्पयामि, दधि स्नानं समर्पयामि, दुग्ध स्नानं समर्पयामि, घृत स्नानं समर्पयामि, शर्करा स्नानं समर्पयामि, पंचामृत स्नानं समर्पयामि. इकडे शुद्धोदक स्नानांते उष्णोदक स्नानं समर्पयामि. सागरात ब्रह्मसूत्रं श्रोतव्य ग्रहण परमेश्वर झाला.
हम्म.
आता या बोटाने हा गंध आहे ना, गंध, नंतर हळद.
हम्म.
स्थूलकर्णाय नमः. कंठ पूजयामि. खांद्या दोन्ही खांदे. स्कंधाय नमः. स्कंदो पूजयामि दोन्ही हातावर. पाशास्ताय नमः. हस्त पूजयामि तोंडाजवळ. गजवक्त्राय नमः. वक्त्रं पूजयामि कपाळावर. विघ्नहर्ते नमः. ललाट पूजयामि मस्तकावर. सर्वेश्वराय नमः. शिरः पूजयामि. वरून अक्षता सोडायच्या. गणाधिप नमः. सर्वांग पूजयामि. नमः. दुर्वायुक ईशपुत्राय नमः. दुर्वायुकं समर्पयामि. सर्वसिद्धिप्रदायकाय नमः. दुर्वायुक एकदंताय नमः. दुर्वायुकं समर्थ ईब वक्त्राय नमः. दुर्वायुकं समर्थ अकुवाहनाय नमः. दुर्वायुक कुमार गुरुवे नमः. दुर्वायुकं समर्पयामि. वरती डोक्यावर ठेवलं झालं. बस बस बस. अर्घ्यं समर्पयामि. सर्वोपचारार्थे हस्तयो अर्घ्यं समर्पयामि. सर्वोपचारार्थे स्नानीयं समर्पयामि. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. नंतर ते गरम पायामि. श्रीमन्महागणाधिपती नमः. सर्वोपचारार्थे पंचामृत स्नानं समर्पयामि. गरम पाणी.
मूर्ती जय देव जय देव रत्नाची ओटी कुंकुम केशरा नीरे दैता मुक्ता शोभा शोभरा रुंझुंती नुपुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ सुंदर वक्र सुंदर त्रिनयना नाथ रामाचा वाटता हे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना जय देव जय देव. नील चरण डोळ्यान पाहिल रूपा तुझे देवे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमः नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावा करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं
हरे राम हरे राम
राम राम हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.
ओम यज्ञेन यज्ञभजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमानि सन्ति अनाकं महिमानः सचन्द्रेत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय वैष्णवसायिने नमो वयं वैष्णवाय कुर्महे समे कामान् काम कामाय मह्यं कामेश्वरो वैष्णवनो ददातु. कुबेराय वैष्णवनाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राज्यं महाराजमाधिपत्यं समस्त पर्यायशात सार्वभौम सर्वाय शान्ताध परार्धात पृथ्वी समुद्र पर्यंत एकनाथि तदपि श्लोको भजितो मृतः परिवेशधारो मृतस्यावसनग्रहे अवीक्षितस्य क्राम कामप्रिय विश्वदेवाः सभासद इति.
येळकोट येळकोट सदानंदाचा.
सेवेकरी मध्ये अजून भरपूर जण आहेत, पण आता तुम्ही आलात तेवढ्यांचाच फोटो घेते. तर बाप्पांचं डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं? आणि तुम्ही सगळे आमच्या घरी आलात, मोदकाचा आस्वाद घेतला. तीन दिवसात ह्यांनी तयार केलेला आहे, नेहाने आणि निशांत आणि रुपेश दादा.
फक्त निशाण, फक्त निशाण.
येस, तीस टक्के उसका है. हा.
नाही, कॉपी करायची
नाही. ओके, श्री स्वामी समर्थ. आता मी फोटो काढते.
जय देव जय देव धन्य वेणुनाथ कृपाळा सुवर्णाची कमरे वनमाळा गळा राई रखमाबाई लाविला सकळा ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुर्गा. जय देव जय देव. वाळू वाढत्या कुरवंड्या येती चंद्रभागेमध्ये सोडून करती वैष्णव नाचती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा पावे दुर्गा. जय देव जय देव. पितांबर तैसा गगनी झळकला गरुडावर बैसोनी गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला ओ माझा कैवारी आला. जय ओ विठ्ठले माझे माऊली रे ओ विठ्ठले माझे माऊली रे. राजा आरती राजा आरती राजा कैवल्यतेचा सेवती साधू संत मनुवेगर माझा आरती राजा. स्वामी सद्गुरु रामा पतितानंद मूर्ती पाय दाखवी रामा आरती तुकारामा. जय घाली लोटांगण वंदीन चरण डोळ्याने पाहिन रूप तुझे तमेव लिंगन अनंत पूजन भावे वाळीन पदे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे.
ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र तया आठवीता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी.
जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाहेर तुम्ही रिंग देखते नहीं भाई.
इकडे.
गेटवर आलं की पहिली बिल्डिंग.
ए, घेतली का सर्वांनी आरती? फोन शोधायला लागले. निकिता बोलते इकडे काहीच नाही, इकडे काहीच नाही.
हे आमचे स्वामी सेवेकरी आहेत. विद्या वहिनी आलेत, क्रांतीताई, निकिताताई, हा? आणि अमित दादा, ओमकार दादा, सतीश दादा आणि मनोज दादा, दिनेश दादा सारखे त्यावर.
मनोज दादा.
तर ही सगळी आज आमच्या बाप्पांचं दर्शन घ्यायला आलेत. आणि कसं वाटलं डेकोरेशन जरा सांगा. मस्त.
खूप छान.
जय मल्हार. सदानंदाचा विजय असू रे, सदानंदाचा एक कोट. आणि आम्ही लय भारी.
तुम्ही लय भारी, हा.
कोल्हापूर, कोल्हापूर. आणि हे निशांनी बनवलंय. हा,
मध्ये फिरू शकतो आपण?
जाऊन या ना जरा, भटकंती करून या.
जाऊ शकतो ना?
छान छान.
मोबाईल टाक ना आतमध्ये, फिरव ना.
हो.
मग तुझ्या घरातला बाहेर काढून मोबाईल.
चेतन फिरून आला चेतनचा. छान छान, मस्त. तुम्ही आलात, धन्यवाद. बरेच सेवेकरी येणार आहेत अजून. हा?
तुम्हाला
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
हा, असा. सदानंदाचा भैरवनाथाचे
येळकोट. चांगलं.
द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. रक्तवर्म पद्मनेत्र सुवासवर्णं कंठा टोपी च माला कमण्डलकटाकरक्षक सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पक्ष्यभिरत्राः आः श्रीरङ्गे पुष्पासुस्तनूभिर्यशमे देवहितमदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नः राष्ट्रो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. गणपते तमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि तमेव केवलं कर्तासि तमेव केवलं धर्तासि. जय देव जय देव. प्रसन्न होशी निराशा क्लेशापासून थोडी थोडी बहुपाशा अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. गणवंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव.
त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे.
सावती ओवाळू तुझ कर्पूर गौरम. जय जय सागर मंथन कैसे
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. हे ओ विठ्ठले माझे माऊली.